अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. बुद्धीची देवता गणपती, विद्येची देवता सरस्वती, माझे आई वडील यांना साष्टांग नमस्कार करतो. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींना त्रिवार वंदन करतो. उपस्थित सर्व योग साधकांचं मी संदीप दत्तात्रय लंके, छत्रपती संभाजीनगर, मला भावलेली ज्ञानेश्वरी ह्या शृंखलेमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजचं आपलं सोळावं पुष्प, ज्ञानेश्वरीचा अध्याय पंधरावा, श्रीमद भगवद्गीतेचं सार असा हा पुरुषोत्तम योग. आपल्या सर्व सनातन हिंदूंचा पाठ असलेला, सगळ्यांच्या सवयीचा, ओळखीचा आणि आवडीचा अध्याय म्हणजे पंधरावा अध्याय. अगदी लहानपणापासून आपण हा अध्याय ऐकत आलो आहोत. साधक हो, यापूर्वीच्या पंधरा निरूपणात आपण श्रीकृष्णाची जवळपास वीस ते बावीस नावं ओघाओघाने घेतली. त्यातलंच भगवंताचं एक महत्वाचं नाव म्हणजे पुरुषोत्तम. अगदी सरळ सरळ अर्थ सांगायचा तर सर्व पुरुषांमधला उत्तम, सर्वोच्च म्हणजे पुरुषोत्तम. गीतेच्या श्रीकृष्णार्जुन संवादात आपण बऱ्याच वेळेला भगवान उवाच हा शब्द ऐकला. असं हे सर्व शक्तिमान भगवान पुरुषोत्तम अर्जुनाला काय म्हणतात ते आपण यापुढे बघणार आहोत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली कायम आपले सद्गुरू श्री निवृत्तीनाथांना वंदन करून ही ज्ञानगंगा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात आहेत. माऊली म्हणतात, सूर्ये अधिष्ठिली प्राची जगा राणीव दे प्रकाशाची, तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. सूर्य जरी पूर्व दिशेला उगवतो तरी तो सर्व दिशांना प्रकाश देतो. तसं श्री गुरुकृपा झालेला शिष्य असेल तर त्याची वाणी ही श्रोत्यांना ज्ञानाची दिवाळीच असते. भगवंत पुन्हा अर्जुनाला समजवतात आहेत ते म्हणजे ह्या संसाररूपी वृक्षाचं वर्णन.
पंधराव्या अध्यायातल्या पहिल्या श्लोकापासून सुरुवात करताना भगवान म्हणतात आहेत, ऊर्ध्वमूलं मदशाखम अश्वत्थं प्राहुरव्ययम छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. या श्लोकात संसाररूपी वृक्षाचं वर्णन भगवंतांनी अगदी सहज केलंय. भगवंत म्हणतात, ऊर्ध्व म्हणजे वर व अध म्हणजे खाली. ज्याचे वर मूळ व खाली शाखा किंवा फांद्या आहेत अशा अश्वत्थाला अव्यय असं म्हणतात. वेद ही त्याची पानं आहेत आणि तो वेद जो जाणतो त्याला वेदवत्ता म्हटलंय. एका छोट्याशा बीपासून जसा वृक्ष निर्माण होतो तसा अव्यक्त परमात्म्यापासून व्यक्त सृष्टी निर्माण होते. या संसार वृक्षावर जीवात्मा व परमात्मा नावाचे दोन पक्षी वर राहतात असं वर्णन ऋग्वेदात केलं गेलंय. अश्वत्थ या शब्दाचे तीन अर्थ आपल्या विविध ग्रंथांमध्ये आले आहेत. अश्वत्थ म्हणजे पिंपळ, वड औदुंबर, कारण वडाच्या पारंब्या वरून खाली जातात त्यामुळे हा वटवृक्ष, तर ह्यालाच काही वेळेला औदुंबर असंही काही ठिकाणी म्हटलं गेलंय. परमात्मा हा मूळ आहे आणि त्यापासून सृष्टीची निर्मिती झाली आहे. हा उलटा वृक्ष आहे. मनुष्य संसारात जितका वाढतो तितका खालच्या बाजूला वाढतो. संसार विपरीत असला तरी तो परमात्म्याचा अभिन्न अंग आहे, अभिन्न भाग आहे. आणि म्हणून माणूस भरकटला तरी तो त्या परमेश्वराचाच भाग आहे. वेद किंवा छंद म्हणजेच छंदोबद्ध वाणी ही त्या वृक्षाची पानं, म्हणजेच थोडक्यात वृक्षाची अंतिम गोष्ट आहे. मूळ प्रथम आणि पानं, फळं, फुलं ही अंतिम. आणि अशा या संसार वृक्षाला जो जाणतो त्याला भगवंत वेदवत्ता म्हणतात आहे. अशा ह्या वृक्षाच्या फांद्या म्हणजे सत्व, रज व तम हे तीन गुण आहेत. ह्या वर आणि खाली दोन्हीही ठिकाणी पसरल्या आहेत. प्रकृतीपासून पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, पाच महाभूत, अहंकार, मन ही सगळ्या त्या म्हणजे फांद्या आहेत. ह्या फांद्यांना विषयरूपी अंकुर असतात. जगातील सर्व वस्तू ह्या म्हणजे विषयच आहेत. यामुळे मनुष्य आपल्या कर्मानुसार ह्या मृत्यू लोकाशी बांधला जातो आणि जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकतो. अधश्चोर्ध्वं प्रसृता तस्य शाखां गुणप्रवृद्धा विषयप्रवालाम् अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके. अशा ह्या अश्वत्थ वृक्षाला जर तोडायचं असेल तर असंगरूपी शस्त्राने ते शक्य आहे. असंग म्हणजे ज्याच्याशी संग ठेवला नाही, म्हणजेच एका अर्थाने तो संबंध तोडणे किंवा सोडणे. काहीही तोडण्याचं काम कोण करतो तर ते शस्त्र करतं. म्हणून हे पार्था, असंग हेच शस्त्र आहे. या शस्त्राचा उपयोग करून तू हा संसाररूपी वृक्ष तोड आणि परमपद शोधून काढ. ह्या परमपदाची विशेषता अशी आहे की एकदा हे प्राप्त झालं की मग तू ह्या जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटशील. परमपद म्हणजेच एका अर्थाने तो आदिपुरुष आहे. त्याच आदिपुरुषापासून प्रवृत्ती निर्माण होऊन सगळीकडे पसरली आहे. अशा त्या सर्वोच्च शक्तीला पार्था तू शरण जा आणि ते करताना मनात अहंकार निर्माण होऊ देऊ नकोस. अहंकार असला की तुला त्या परमेश्वराकडे जाता येणार नाही. शरण गेल्याशिवाय अहंकार नाहीसा होत नाही आणि अहंकार विसर्जित झाल्याशिवाय परमात्मा नाही. शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरा गृहीत्वैतानि संयाति वायुर्गंधानि वाशात. ज्यावेळी जीव आपल्या शरीरातून निघून जातो तेव्हा तो आपल्याबरोबर इंद्रियांना सुद्धा ओढून नेतो आणि जेव्हा तो दुसऱ्या शरीराला प्राप्त होतो तेव्हा त्यासोबत तो इंद्रियांना मिळवून टाकतो. वारा ज्याप्रमाणे एखाद्या फुलातून गंध काढून तो दुसरीकडे पसरवतो व ते फूल एका अर्थाने सुगंधरहित करतो, तसं हा परमात्मा त्या शरीराला करतो.
ज्ञानेश्वर माऊली असंख्य दृष्टांच्या दृष्टांतांच्या माध्यमातून अतिशय विस्तृतपणे हा सगळा प्रवास आणि ज्ञानी अज्ञानी पुरुषाची बौद्धिक अवस्था याचं वर्णन अतिशय सुंदर करतात आहे. प्रयत्नशील असलेले जे साधक आहेत ते आत्म्याच्या खऱ्या स्वरूपाला ओळखतात, परंतु जे अज्ञानी अविचारी आहेत, ज्यांचं अंतःकरण शुद्ध नाही, ते आत्म्याला जाणू शकत नाहीत. तरी सूर्यासकर आघवी हे विश्वरचना जे दावी, ते दीप्ती माझी जाणावी आद्यंती आहे. म्हणजेच यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चंद्रमसि यच्चाग्नो तत्तेजो विद्धि मामकम्. जे सगळ्या सृष्टीला प्रकाशित करतं ते सूर्याचं तेज माझं आहे. जे चंद्रात आणि अग्नीत आहे तेही तेज माझं आहे. पार्था, असं तू समज. पृथ्वीवरील सर्व अन्न धान्य वृक्ष लता सर्व मीच निर्माण करतो आणि त्या अन्नधान्याने प्रत्येक जीवाचं पोट भरण्याचं काम सुद्धा मीच करतो. एवढंच नव्हे तर त्या खाल्लेल्या अन्नाचं पचनाचं कामही मीच करतो. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्ता पचामन्यं चतुर्विधम. मीच प्रत्येक प्राण्यांच्या शरीरात अग्नी म्हणजेच वैश्वानर होऊन प्राण आणि अपान यांच्या योगाने अन्नाला पचवतो. शुष्के अथवा स्निग्धे सुपक्वे का विदग्धे परी मीची गा चतुर्विधे अन्ने पची. कोरडे भजे असो किंवा द्रव आणि स्निग्ध रूपातली बासुंदी श्रीखंड असो, उकडलेली भाजी असो, भाजलेली फळं असो, अशी चारही प्रकारचे अन्न मी तुझ्या शरीरात पचवायचं काम करतो. आता यापेक्षा अजून काय सांगू? हे सगळं जे काही आहे ते मीच आहे आणि सर्व काही माझ्यामुळेच आहे. भगवंत म्हणतात, अर्जुना, मला माहिती आहे की तुझ्या मनात आता असा प्रश्न निर्माण झाला असेल की सगळीकडे जर तूच आहेस तर मग कुणी सुखी आणि कुणी दुःखी असं का?
भगवंत म्हणतात, सगळ्या शहरात एकाच वेळी दिवे लावले तरी त्यातले काही सुरू होत नाहीत किंवा ते प्रकाश देत नाहीत. तो त्यांचा वैयक्तिक दोष आहे. त्यात त्या ऊर्जेची किंवा प्रकाशाची काय चूक? तसं अर्जुना, सगळं विश्व मीच आहे, परंतु प्राण्यांची जशी राजस, तामस आणि सात्विक बुद्धी आहे त्याप्रमाणे त्यांच्या ठिकाणी मी तसा प्रकट होतो. अजून सोपं समजावताना माऊली म्हणतात की आकाशाचा ध्वनी एकाच रूपातला आहे, परंतु प्रत्येक वाद्यांच्या विशेषतेमुळे तो वेगवेगळा ऐकायला येतो. तसं हे परमेश्वराचं हे आहे. दोन प्रकारची माणसं होती, एक शहाणा आणि दुसरा वेडा. त्या दोघांच्या समोर नीलमण्यांच्या दोन पदरी हार पडलेला असतो, पण मूर्ख माणूस तो हार अंधार असल्यामुळे साप वाटून घाबरतो, तर शहाण्या माणसाला त्याचं महत्त्व माहिती असल्यामुळे त्याने तो घेतला आणि तो आनंदी झाला. असं आपल्या प्रत्येकाचं व्यक्तित्व आहे. तात्पर्य, सुख किंवा दुःख याला कारणीभूत आपण स्वतः असतो. परमेश्वराचा त्यात संबंध नाही. तो सगळ्यांना समान ठेवतो, सारखं देतो. तुम्ही ते कसं स्वीकारता हे तुमच्यावर अवलंबून आहे. म्हणून जैसा असे तैसिया माते नेनोनी धनंजया, वेदू जाणो गेला तव तया जालिया शाखा. पार्था, माझं स्वरूप अत्यंत रहस्यमय आहे आणि ते मी जसा आहे तसा जाणण्याची वेदांना इच्छा झाली, पण माझं एवढं विशाल रूप त्यालाही कळालं नाही. म्हणून त्याने ते चार भाग करून ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद व अथर्ववेद ह्या पद्धतीने समजावून घेण्याचा प्रयत्न केला. कर्म आणि उपासना हे वेदांचे मूळ सिद्धांत आहेत आणि एकमेव अद्वितीय ब्रह्म हा त्याचा महासिद्धांत आहे. या महासिद्धांताजवळ वेद आपल्या शब्दांसह हरवून जातात. जसं उपमा बघा कशी सुंदर दिली आहे. गंधासहित वाऱ्याच्या लहरी आकाशात फिरून जातात. अरे पार्था, पृथ्वीवर जेव्हा भोगवादी चंगळवादी मनुष्य आपल्या वृत्तीचं प्रकटन करतो तेव्हा संतांच्या रूपानं मीच समाजाला प्रवचनातून, कीर्तनातून मार्गदर्शन करतो व वेदांचा खरा अर्थ लोकांपर्यंत पोहोचवतो. पार्था, मीच काही व्यक्तींकडून समाजोद्धाराचं, आध्यात्मिक वृत्ती वाढवण्याचं हे पुण्यकर्म विविध पद्धतीने करून घेतो. ज्ञानेश्वर माऊली बघा इतकं सहज सोपे दृष्टांत देतात की ते म्हणतात, मग आग लागली या कापुरा, न काजळी ना वैश्वानरा, उरणे नाही विरा जयापरी. कापराला अग्नी लागल्यानंतर काजळी उरत नाही आणि अग्नीही उरत नाही. मी जे आपलं अद्वैत स्वरूप द्वैता वाचून जाणतो त्या अद्वैत ज्ञानाला कारण मीच आहे. भगवंत आणि परमशिष्य अर्जुन हे दोघांचे एकमेकात एकनिष्ठ झाले होते की दोघेही एकाच वेळी एकच विचार करायला लागले होते. याला आध्यात्मिक शब्दात ते एकमेकांशी तादात्म्य पावले होते असं आपल्याला म्हणता येईल. अर्जुनाच्या लक्षपूर्वक आणि आदरयुक्त ज्ञानग्रहणामुळे भगवान श्रीकृष्ण परत एकदा पार्थाला म्हणतात आहे की अरे पार्था, तू खरंच किती मन एकाग्र करून माझा शब्द न शब्द ऐकतोस, त्यामुळे मला तुला खूपसं सांगावंसं वाटतंय. तुझ्यासारखा श्रवण भक्त ह्या जगात दुसरा कुणी नाही. जैसा आरसा आलिया जवळा, दिसे आपणपे आपुला डोळा, तैसा संवादिया तू निर्मळा शिरोमणी. जसा आरशात आपण जर बघितलं तर आपण स्वतः दिसतो, त्याप्रमाणे तुझ्यात आता माझं प्रतिबिंब दिसायला लागलं आहे. हा आपल्यातील केवळ सामान्य संवाद नसून आपल्या परस्पर प्रेमाचा हा सुंदर आविष्कार आहे असं म्हणून भगवंत प्रेमाने अर्जुनाला आलिंगन देतात आहेत आणि अतिशय कृपादृष्टीने त्याच्याकडे आपल्या नजरेने बघतात आहेत. भगवंत म्हणतात, आपले दोन्ही ओठ जसं एकच बोलतात, दोन्हीही पायांनी एक चालणं असतं, तसं अर्जुना तुझे प्रश्न विचारणं आणि माझं सांगणं हे एकाच स्वरूपाचं आहे. उत्तमः पुरुषस्त्वन्या परमात्मे तुझ्याभृता, या लोकत्रयमाविश्य बिभर्त्य व्यय ईश्वरा. उत्तम पुरुष हा क्षरपुरुष आणि अक्षर पुरुष ह्या दोघांकडून वेगळा आहे, ज्याला वेदांतामध्ये परमात्मा असं म्हटलं आहे, जो त्रैलोक्यात प्रवेश करून त्रैलोक्याचं भरण पोषण करतो आणि जो अविनाशी आहे तो मी आहे. तो गा मी निरुपाधिकू क्षराक्षरोत्तमू ऐकू, म्हणून म्हणे वेदलोकू पुरुषोत्तमू. अरे अर्जुना, तोच मी निरुपाधिक क्षराक्षराहून उत्तम अद्वितीय आहे, म्हणून लोक आणि वेद मला पुरुषोत्तम म्हणतात. यो मामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत. जो अज्ञानरहित पुरुष मला पुरुषोत्तमाला जाणतो तो सर्ववेत्ता सर्व भावाने माझी भक्ती करतो. म्हणून अर्जुना, माझ्या प्रेमलक्षण आणि ज्ञानलक्षण भक्ती करता तोच एक ज्ञानी योग्य आहे. जसं बघा काय उपमा दिली आहे, आकाशाच्या आलिंगनाकरता आकाशच योग्य आहे. संत श्रेष्ठ माऊली याचं विवेचन करताना अजून एक सुंदर दृष्टांत देतात आहेत. क्षीरसागरा परगुणे की जे क्षीरसागराची पणे, अमृतची होऊनी मिळणे अमृत जेवी. म्हणजे बघा, स्वतःच्या अंगी क्षीरसागरपणा आणूनच क्षीरसागराला मेजवानी द्यावी लागते, किंवा अमृत होऊनच अमृतात जसं मिळावं लागतं. सूर्य आणि प्रकाश यांच्यात जशी एकरूपता आहे तशी ज्ञानी भक्त आणि त्याने केलेले भजन यात आहे. इति गुह्यतमं शास्त्र मिदमुक्तं मया नघ एतद्बुद्ध्या बुद्धिमानः स्यात् कृतकृत्यश्च भारत. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे पुरुषोत्तम योगो नाम पंचदशोऽध्यायः. हे निष्पाप अर्जुना, अशा प्रकारे मी तुला सर्वात गुह्यतम असलेलं हे शास्त्र सांगितलं आहे. त्यामुळे ह्या ज्ञानाने मनुष्य ज्ञानवान आणि कृतकृत्य होतो. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रावर अर्जुनाला ज्ञान दिलं आणि यापुढे ते अजून अर्जुनाला ज्ञानानं कसं समृद्ध करतात आणि कशा कशाचं ज्ञान देतात ते आपण पुढील अध्यायात बघूयात.
ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या प्रतिभेच्या, साहित्याच्या आणि अफाट ज्ञानाच्या सामर्थ्यावर भगवंताचा एक एक शब्द कानात साठवून घेत तो असंख्य ओव्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत खूप सोप्या भाषेत पोहोचवण्याचा प्रयत्न अतिशय सहज केला आहे. माऊलींच्या प्रत्येक ओवीचा अर्थ आपण वेळेअभावी ह्या छोट्याशा निरूपणात घेऊ शकणार नाही, परंतु माझे सर्व योग साधक आणि भगवत भक्तांना एक छोटीशी विनंती आहे की आपल्या प्रत्येकाच्या घरात ज्ञानेश्वरी ग्रंथ ही संपत्ती अवश्य ठेवा आणि ती रोज एक तरी ओवी वाचून ह्या अक्षय सुखाचा आनंद एकदा तरी अनुभवा. आज इथेच थांबूया. भेटूया पुढच्या मंगळवारी सोळावा अध्यायासह. गोपाल कृष्ण भगवान की जय. जय तू ज्ञानेश्वर, जय तू ज्ञानेश्वर.